हा बस झाला. ढग एवढं छान दिसतंय ना, सूर्य पण.
तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थ.
चला चला, लग्न मंडप दाखवतो तुम्हाला. आपण आलेलो कुणाच लग्नाला आहे. हाय गाईज,
माझी तर कुणीच नाही.
माझ्या मैत्रिणीच लग्नाला आलेलो आहे, म्हणजे हळदीला आलो आहे. त्याच्या आधी एंगेजमेंट आहे. टाइम 4चा होता, आता वाजले किती? 6:30. तर आता आलोय आम्ही, बघू काय काय होतं. तुम्हाला नवरी पण दाखवतो, चला.
घरून निघालो आणि माझा आणि पप्पाचा मोबाईल एक्सचेंज झाला, तर पप्पा इथपर्यंत आले होते मला मोबाईल द्यायला. ह्या दोघी माझ्या कॉलेज फ्रेंड सायली आणि मनू.
हाय तर करा. हाय नवरीबाई, या इकडं. आणि ह्या महिना. हा बस झाला. तुम्ही माझा फोटो काय काढी देऊ.
ही आहे आमची नवरी प्रियंका. तिचं आज लग्न आहे, म्हणजेच आज साखरपुडा आणि हळद आहे, त्यासाठी चालू आहे आज.
बरे.
आणि हे आहेत आमचे नवरदेव नवरी. हे गोड पिल्लू माझ्या फ्रेंडचं आहे, सायलीचं, आणि तो खूप जास्त रडत होता घरी, म्हणून ती परत जाऊन त्याला घेऊन आली आहे आणि आता एकदम शांत बसला आहे.
फोटो काढायचा.
हळदीला खूप जास्त वेळ लागणार होता, म्हणून आम्ही फक्त एंगेजमेंट केली आणि रिटर्न घरी आलोय. आता बघू घरी गेल्यानंतर श्रावूचं काय चालू आहे.
ते दिदू कोण आहे?
नाही.
ही राधा आहे श्रावूची मावशी आणि ही माझी मम्मी. तर घासाला चाललो आहे आम्ही. वातावरण आज खूप छान झालेलं आहे. म्हटलं चला आम्ही पण येतो शेतामध्ये थोड्या वेळ.
चला घास कापायला चला. मी, पिलू आणि राधा मावशी. ही आमची मावशी आहे, राधा मावशी, आणि ही माझी मम्मी. हा चला.
आणि हे आमच्या शेताजवळचं बिरोबाचं मंदिर आहे. लहानपणीपासून आम्ही दिवाबत्ती वगैरे करायला आणि पाया पडायला कायम येत असतो. श्रावूला मम्मीकडे दिलं म्हणून एवढं जास्त रडती, तर तिला बाप्पा दाखवतोय आम्ही.
तिला घास नाही कापू लागत. बसा बसा खाली. आम्हाला घास कापायचा होता. वातावरण लय छान झालंय, ढग एवढं छान दिसतंय ना, सूर्य पण. राधा एवढा गंध कुठे लावला? आमच्या दिदीने हिला सकाळी सकाळी लय मोठा गंध लावला होता. पप्पाला किती वेळ यायला? काप ना घास थोडासा पिला. बाय बाय कर, हाय कर, हाय. मावशी आहे ना पिलूची.
Cut to day 2. सकाळी सकाळी श्रावूला माझी ओढणी सापडली आणि ओढणी घेऊन खेळती, गळ्यात घालती आणि टाळ्या वाजवती. तिने जर नवीन काही केलं तर मी तिच्यासाठी टाळ्या वाजवते, तेच ती करून दाखवती. आता तिने काहीतरी नवीन केलं आहे ते आईला करून दाखवतीये. नाश्त्याला सकाळी सकाळीच मम्मीने छान पोहे बनवून दिलेत.
च प्रथमे शिरीषा देवो गौरीपुत्रा विनायकं भक्तवास स्मरेत्य मायुकामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्र चतुर्थकं लंबोदर पंचम षष्ठ विकटमेव सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टकं नवम ब्रह्म सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय.
पप्पा काय म्हण, बाप्पा बघ ना, बाप्पा काय बाप्पा काय म्हण, पप्पा काय म्हणते बघ ना.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद परब्रह्म सद्गुरु श्री साईनाथ महाराज.
पप्पा देवपूजा करतायत आणि ती पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने ऐकते का ते काय बोलतायत. तर मला पण आता लग्नाला जायचं आहे आवरून आणि पाऊस पण खूप जास्त चालू आहे, तर आता पटकन आवरते आणि लग्नाला जाते.
बसली जेवण करून आणि आता चालली घरी.
एकदम छान लग्न झालं, पण तिथं काही शूट घेतला नाही आणि जास्त वेळ थांबले पण नाही. मला घरी येऊन परत श्रावूला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, तिचं पोट दुखतंय म्हणून.
काय घ्यायचं बाबा सांग ना कुरकुरे आणायला.
बाबा आणि
इकडे बघ, हाय कर श्रावा, हाय कर ना श्रावा, श्रावा श्रावा. हे बघ काय दाखव पिलू, हाय. बाय का बघते तू कुठे बाय बाय का.
हाय कर ना.
इकडे नाहीये.
लग्नावरून आले आणि लगेच साडी वगैरे चेंज करून आवरलं आणि श्रावूला दवाखान्यात घेऊन आले. तर डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हटले की तिचं पोट फक्त पाणी कमी पिल्याने दुखतंय, तर तिला पाणी जास्तीत जास्त द्या, जेणेकरून तिचं पोट दुखायचं राहून जाईल आणि शक्यतो 2-3 दिवस तिला लिक्विडच द्या. म्हणून आता ज्यूस सेंटरला आलो आहे. सकाळपासून तिने पण जास्त काही खाल्लं नव्हतं, तर तिला पण ज्यूस द्यायचा होता आणि आम्ही पण घेऊ म्हटलं. त्यानंतर ती पप्पांना कुरकुरे मागतीये आणि ते घेऊन या म्हणतीये आणि पप्पांना मी म्हटलं की तिला कुरकुरे वगैरे द्यायचे नाही, म्हणून ती तीनदाच म्हणते की घेऊन या.
पिट्टी पिट्टी कर याची, पिट्टी पिट्टी कर, पिट्टी पिट्टी.
हॉस्पिटलमधून आल्यानंतर काकाची इथं थांबले होते थोडा वेळ आणि हे काकांचे मुलं आहे ते तिच्यासोबत खेळत होते. घरी आल्यानंतर मात्र श्रावू खूप छान लोळत होती आणि तशीच झोपी गेली. आणि इथून पुढे मी आता थोडेसे लग्नामधले आणि हळदीचे फोटो ॲड केलेले आहेत, ते पण नक्की बघा आणि माझा लुक कसा होता तो कमेंट करून मला नक्की सांगा.